देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी. ही एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशी म्हणजेच देवउठी एकादशीपर्यंत 4 महिने श्रीहरी विष्णू भगवंत क्षीरसागरात शयन करतात. या 4 महिन्यांना चातुर्मास असे म्हटले जाते. या 4 महिन्यांमध्ये सृष्टीचा संहार करणारे महादेव पालनहाराचे काम करतात. म्हणजेच सृष्टीचे संपूर्ण कार्य 4 महिन्यांसाठी त्यांच्याकडे असते. पद्मपुराणात सांगितलेले आहे की देवशयनी एकादशीच्या दिवशी जे भक्तगण श्रद्धापूर्वक उपवास करून विधीपूर्वक भगवंतांचे पूजन करतात त्यांच्या सर्व कष्टांचे निवारण होते आणि सर्व प्रकारच्या पापांपासून त्यांना मुक्ती मिळते. त्यानंतर मृत्यूनंतर त्यांना वैकुंठात स्थान मिळते. एका वर्षात एकूण 24 एकादशी येतात. वर्षभरातील 24 एकादशींपैकी आषाढी एकादशीचे खास महत्त्व आहे. या वर्षी देवशयनी एकादशीच्या दिवशी 4 शुभ योग तयार होत आहेत. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायवारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. या एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन केले जाते. त्यांच्या कृपेने मोक्षाची प्राप्ती होते आणि पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. देवशयनी एकादशीची तारीख, मुहूर्त आणि उपवासाची वेळ तसेच उपासना पद्धत कशी आहे, चला तर आपण आता जाणून घेऊयात. आषाढ शुक्ल एकादशी 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होणार असून ती 17 जुलैला रात्री 9:02 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार देवशयनी एकादशीचे व्रत बुधवारी 17 जुलैला करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंत झोपी जातात, त्यामुळे 4 महिने कोणतेही शुभकार्य होत नाही. या काळात विवाह, मुंडन, गृहप्रवेश इत्यादी कोणत्याही प्रकारची शुभ कार्ये केली जात नाहीत. बुधवारी 17 जुलैला देवशयनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पूजा करता येईल. त्याशिवाय सकाळपासून सर्वार्थ सिद्धी योग तयार झाला असून त्यात केलेले कार्य यशस्वी होते. देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभयोग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जातात. उपवासाच्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि पारणाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रही आहे.
गुरुवारी 18 जुलैला उपवास सोडता येईल. स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करावी. श्री गणेशांना नमस्कार करावा. पंचामृतासह गंगाजलाने श्रीहरी विष्णू भगवंतांना अभिषेक करावा. आता पिवळे चंदन आणि पिवळी फुले भगवंतांना अर्पण करावेत. देवघरात तुपाचा दिवा लावावा आणि श्रीहरी विष्णू भगवंतांच्या विष्णू चालिसाचे पठण करावे. भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने आरती करावी. दान धर्म आणि अन्नदान करावे. तसेच शेवटी भगवंतांची क्षमा प्रार्थना करावी. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.